कणाशी येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. गोंडगाव बस स्थानकावर मोफत फराळ वाटप. भडगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र कणाशी येथे आषाढी गुरुपौर्णिमा निमित्ताने दाढविशेष सोहळ्याला आमदार किशोर आप्पा पाटील सह निर्मल सीडचे अध्यक्ष वैशालीताई सूर्यवंशी, अमोल शिंदे यांच्यासह हजारो भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. पारोळा कजगाव रस्त्यावरील येणाऱ्या भाविकांसाठी गोंडगाव बस स्थानकावर मोफत केळी वाटप व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. गावातील तरुणांनी जवळपास 5 लिटर दूध जमा करून चहा वाटप केले. संततधार पावसाने शेतात तणाचे साम्राज्य वाढल्याने मोठ्या प्रमाणात मजूर टंचाई निर्माण झाल्याने स्त्रियांना 300 रुपये रोजाने तर पावडर फवारण्यासाठी 400 रुपये रोजाने आणि पुरुषांना मजुरी मिळत असल्याने यात्रेत नवचैतन्य निर्माण झाले होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.